झाली असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी किती मोठी चूक केलेली आहे. ते त्यांचं स्वातंत्र्य बरं का, त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा मोकळेपणा जगण्याचा सगळं गमावून बसलं. आणि या कोकणची संस्कृती पुन्हा एकदा मातीमोल होताना मला दिसते.
राऊतसाहेब, यापूर्वी 2 दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे आले, आज तुम्ही आलात, उद्धव ठाकरे इथे येणार आहेत का?
राऊत साहेब, 2 दिवसापूर्वी जो
पाहू. आदित्य ठाकरे आले आणि त्यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. त्यांनी एक परखडपणे पक्षाची भूमिका आदित्यजींनी मांडली. विरोधी पक्ष नेते होते विधानसभेत. संपूर्ण राज्यामधला जो एक संताप आहे तो व्यक्त करण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये परवा काळा घोड्यापासून ते गेटवेपर्यंत म्हणजे रविवारी एक आमचा मोर्चा निघून तिथे आम्ही जोडेमारो आंदोलन करू. आणि हे आंदोलन एक दिवसाचं नाही, यापुढे चालू राहील. गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात, प्रत्येक ठिकाणी सरकारला जोडे मारले जाणार.
उद्धव ठाकरे मालवणात येतील का? उद्धव ठाकरे मालवणात
मी आज जाऊन चर्चा करेन.
तुम्ही गृहमंत्र्यांना बोळा म्हणालात आणि ज्या पक्षाचे गुंड रस्त्यावरती उभे होते असं म्हणाल, तर माजी केंद्रीय मंत्री विद्यमान खासदार आहेत ना?
तर असं आहे की आम्ही नावं कशाला घ्यायची, नावं घेण्यात काही अर्थ नाही. जे ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाची संस्कृती असेल तर मला असं वाटतं गृहमंत्र्यांनी सांगावं, हो ही माझी संस्कृती आहे की मी गृहमंत्री असलो तरी माझ्या अखत्यारीतल्या पोलिसांना कोणीही कसंही मारलं, त्याच्या तोंडावर थुंकलं तरी मी सहन करेन.
म्हणून ते बुळे आहे.
हा?
तुम्ही बुळा हा शब्द वापरला गृहमंत्री.
बुळा हा शब्द चुकीचा आहे, अनपार्लमेंटरी आहे का? बुळा म्हणजे काय? निर्बल, दुबळा, दुबळा. इतका दुबळा गृहमंत्री आम्ही पाहिलाच नाही असं मी म्हणतोय. त्याच्यामध्ये वारंवार तुम्हाला प्रश्न विचारताय, त्यातून तुम्हाला काय मिळणार नाही. मी जो शब्द बोललाय तो योग्य आहे.
राऊत साहेब, पंतप्रधानांच्या उपस्थितीत या पुतळ्याचं अनावरण झालं होतं.
राऊत साहेब, परवा दिवशी ज्या राड्यावरती बोलताना राऊत साहेब.
अशी लाज जी गेलेली आहे ती अशा प्रकारे चारी बाजूनी सील करून आतमध्ये लोकांना न सोडून ती लाज काय त्यांची परत येणार नाही. आताही मी पाहिलं, आपल्याला सोडत नव्हतं. हे पाप आहे, चव्हाट्यावर आलंच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात जे दुष्कर्म या सरकारने केलं आहे ते दडपण्यासाठी तुम्ही मीडियावर दडपशाही करत असाल तरी चुकीचं आहे. इथे त्यांना चमकायची संधी मिळते तिथे ते जरूर येतात. ते येणार होते म्हणून इकडे 3-3 हेलिपॅड्स उभारले. त्या हेलिपॅडवरच 3 एक 4 कोटी रुपये खर्च करायची माझ्याकडे माहिती.
तो हेलिपॅडचा खर्च आमच्या सार्वजनिक बांधकाम खात्याने केला. लोक आणले हेलिपॅड, प्रधानमंत्री आले, पण इतका मोठी दुर्घटना होऊन सुद्धा प्रधानमंत्र्यांच्या एरवी ते शिवाजी महाराज जयंतीला दोन दोन ओळीचे ट्विट करत असतात, छत्रपती कसे युगपुरुष आहेत, छत्रपतींनी आम्हाला कशी प्रेरणा दिली वगैरे वगैरे वगैरे. तेवढे ट्विट करण्यापुरते छत्रपतींचा आम्हाला आशीर्वाद आहे. अरे तुमच्या हाताने उद्घाटन केलेला पुतळा छत्रपतींचा, बरं का, तुमची पाठ वळताच कोसळलेला आहे 5 महिने आधी, 8 महिने आधी, त्याच्यावर जरा बोला ना. जर खरोखर शिवाजी महाराजांना मानत असाल तर बोला, या मागचं कोण आहेत गुन्हेगार? नेव्ही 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 चाललंय ना, आता नेव्हीवर दबाव येत असेल.
नाही, पण राऊतसाहेब, पंतप्रधानांनी स्वतः लक्ष घालून या प्रकरणातली माहिती घेऊन.
मला पूर्ण खात्री आहे प्रधानमंत्री अजिबात लक्ष घालणार नाहीत, एवढा वेळ नाही प्रधानमंत्र्यांना. प्रधानमंत्र्यांना युक्रेनचं युद्ध थांबवायचं आहे, ते तिथे जात आहेत. प्रधानमंत्र्यांना पुतीन बरोबर चहा प्यायचा असतो त्याच्या घरात जाऊन. प्रधानमंत्र्यांना पोलंडला जायचं आहे, जायचं आहे. त्यांना किती काम आहे. ठीक आहे, तो काय नॉर्मल माणूस आहे का?
रावसाहेब पुतळा, रावसाहेब.
राऊत साहेब, पण राऊत साहेब त्या दिवशी.
प्रधानमंत्री काय नॉर्मल माणूस नाही ना.